जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा दळवट, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथे माझी शाळा माझा अभियान या उपक्रमाअंतर्गत माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला. त्याप्रसंगी दळवट गावातील प्रमुख अतिथी तसेच माजी विद्यार्थी माननीय श्री बी. डी. कनोज साहेब, शिक्षणाधिकारी नाशिक, आदिवासी सेवक माननीय श्री नारायण पवार, माननीय श्री श्रावण भोये, माननीय श्री यशवंत पवार, माजी सरपंच दळवट श्री लक्ष्मण पवार, माजी सरपंच दळवट माननीय श्री जयराम पवार, माजी सर्कल अधिकारी दळवट माननीय श्री धनराज पवार, पोलीस पाटील दळवट माननीय श्री दिलीप पवार, माननीय श्री उल्हास पवार, PSI Palghar, माननीय श्री रामदास पवार, कृषी उत्पन्न बाजार समिती अधिकारी माननीय श्री वाय. बी. गावित, माजी मुख्याध्यापक दळवट माननीय श्री भाऊराव पवार, माननीय श्री शामराव भोये, माननीय श्री प्रल्हाद गावित, माननीय श्री रमेश पवार, माजी सरपंच दळवट तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री रमेश बहिरम, रोहिणी गावित मॅडम हे माजी विद्यार्थी कार्यक्रमास उपस्थित होते. माझी शाळा माझा अभियान या कार्यक्रमासाठी आमच्या शाळेतील पुरुषोत्तम गायकवाड सर यांनी अध्यक्षपदाची निवड केली. श्री रामचंद्र पवार सर यांनी अध्यक्षपदासाठी अनुमोदन दिले व त्यानंतर माननीय श्री बी. डी. कनोज साहेब, शिक्षणाधिकारी नाशिक यांनी अध्यक्षपद स्वीकारून सर्व उपस्थित प्रमुख पाहुणे यांनी सरस्वती प्रतिमेचे पूजन केले. नंतर आमच्या शाळेतील मुख्याध्यापक माननीय श्री पुरुषोत्तम सोनवणे सर यांनी माझी शाळा माझा अभियान याविषयी मार्गदर्शन केले. आपल्याला या शाळेने भरपूर काही दिलं आहे, आपलंसुद्धा काहीतरी देणे लागते, म्हणून सर्व माजी विद्यार्थ्यांना शाळेसाठी आपल्या परीने जी काही मदत करता येईल ती करावी असे आवाहन केले. त्यानंतर माजी विद्यार्थी माननीय श्री नारायण पवार, आदिवासी सेवक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर माननीय श्री यशवंत पवार यांनी मनोगत व्यक्त केले. माननीय श्री श्रावण भोये यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माननीय श्री बी. डी. कनोज साहेब, शिक्षणाधिकारी नाशिक यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना शाळेत विद्यार्थी दशेत असताना आपल्या भावना मांडल्या. त्यांनी आवर्जून सांगितलं की माझी शाळा माझा अभियान या उपक्रमांतर्गत मला माझे वर्गमित्र तसेच सर्व माजी विद्यार्थी, गावातील सर्वांशी चर्चा करण्याची संधी मिळाली. साहेबांनी सर्वांचे तोंड भरून कौतुक केले. साहेबांनी असे आवाहन केले की सर्वांनी जिल्हा परिषद शाळेतच मुलांना शिकवावे. तसेच माझी शाळा माझा अभियान ह्या उपक्रमामध्ये ह्या शाळेने आपल्याला भरपूर काही दिलं आहे, त्यामुळे आपलेसुद्धा शाळेसाठी काहीतरी देणे लागते, म्हणून साहेबांनी सर्व माजी विद्यार्थ्यांना आवाहन केले, आपापल्या परीने जी शाळेसाठी मदत करता येईल ती करावी व मी सर्वप्रथम माझ्यापासून सुरुवात करतो. साहेबांनी शाळेसाठी 51,000 रुपये दिले. श्री पुरुषोत्तम सोनवणे सर यांनी आभार मानले. तसेच ज्येष्ठ माजी विद्यार्थी माननीय श्री काळू गावित, श्री लहानू गांगुर्डे, श्री प्रल्हाद गावित, त्याचप्रमाणे माजी विद्यार्थी विलास पवार, ग्रामपंचायत सदस्य दळवट श्री नारायण चौधरी, श्री सीताराम गावित, माजी सरपंच दळवट श्री जगन पवार, श्री नामदेव चव्हाण, श्री पोपट पवार, श्री मोतीराम गायकवाड, श्री प्रल्हाद गावित तसेच शाळेचे मुख्याध्यापक पुरुषोत्तम गायकवाड, श्री हरिश्चंद्र खंबायत, श्री रामचंद्र पवार, श्री पुरुषोत्तम गायकवाड, श्री कमलाकर गांगुर्डे, श्रीमती रेश्मा बहिरम, श्रीमती लक्ष्मी पवार तसेच मीना मावशी, पार्वता मावशी हे सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. अशा पद्धतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वृत्तसंकलन यशवंत पालवी, कळवण.